अभियानाच्या कार्यक्रमासंदर्भात आपल्याला काही माहिती इथे देण्यात येणार आहे. तसंच इथे जे कार्यक्रम नागपुरात या निमित्त होणार आहेत बावीस तारखेला, उद्यापासूनच काही कार्यक्रमांचं आदरणीय गोविंदजी शेंडे आपल्यात उपस्थित आहेत. तसंच या सर्व अभियानाचे नागपूर महानगर संयोजक माननीय श्री गौरवजी जाजू,
एक संयोजक
संयोजक अमोलजी ठाकरे, सहसंयोजक विश्व हिंदू परिषदेचे प्रशांतजी तित्रे आपल्यात उपस्थित आहेत. तसंच या अभियानाच्या सहसंयोजिका भावनाताई भगत, प्रचार प्रसाराचं ज्यांच्याकडे काम होतं नागपूर महानगराचं, तसे चंदनजी या अभियानासंदर्भात आणि कार्यक्रमासंदर्भात आपल्याला समोर
आपल्या बैठकीला ह्या पत्रकार परिषदेला उपस्थित जे सर्व पत्रकार परिषद जे घेणार आहे, तसे आपले अभियान प्रांताचे जे अभियान सुरू आहे त्या अभियानाचे प्रमुख आपले प्रशांतजी तित्रे, मी अमोल ठाकरे या अभियानाचा नागपूरचा संयोजक आहे. माझ्यासोबत आदरणीय जाजूजी सहसंयोजक आमच्या बघतो आहे की गेल्या पूर्ण सत्तावीस नोव्हेंबरपासनं
राम जन्मभूमीचे प्राण प्रतिष्ठेचा कार्यक्रम आहे, त्या आयोजनानुसार नागपुरात काय काय कार्यक्रम आयोजन केले जाणार आहे?
नागपुरामध्ये बावीस तारखेला एक सहा हजार स्थानांवरती कार्यक्रम केला जाणार आहे. मंदिर केंद्रित कार्यक्रम आहे. मंदिरांमध्ये भजन, कीर्तन, आरती, संध्याकाळी दीप उत्सव, दिवाळीसारखी लाईटिंग, आतिषबाजी, ढोल ताशे. तर पूर्ण नागपुरामध्ये जवळपास चाळीस स्थानावरती ढोल ताशांचं प्रदर्शन होणार आहे. सगळ्या ठिकाणी महाआरती होणार आहे. आज एक बाईक रॅली निघून राजा बादशाह मंदिरामध्ये त्याचं समापन होणार आहे. अनेक वार्डांमध्ये स्वप्रेरणेने लोक अनेक कार्यक्रमांचं आयोजन करतायत. महिलांची भजन कीर्तन मंडळी सुद्धा वेगळे वेगळे कार्यक्रमांचं आयोजन स्वप्रेरणेने करत आहेत. मोठे अपार्टमेंट असो की झोपडपट्टी असो, सगळ्या ठिकाणी कार्यक्रम होत आहेत. हळूहळू नागपूर नगर हे सजायला सुरुवात झालेली आहे. एक दोन दिवसामध्ये पूर्ण नागपूर सजल्या जाईल. अक्षत वितरणाचा जो कार्यक्रम नागपूर महानगरामध्ये झाला, त्याची आम्ही जे कल्पना केली होती की आम्ही जवळपास एक पाच लाख परिवारांमध्ये पोचू, तर काल आमचा जो आकडा आम्ही सगळ्यांकडून घेतला त्याच्यावर ते पाच लाख बत्तीस हजार इतका आकडा आमच्याकडे आलेला आहे की पाच लाख बत्तीस हजार घरांपर्यंत आम्ही अक्षत वितरण केलेलं आहे. पूर्ण विदर्भामध्ये आम्ही विचार केला होता की आम्ही एक पंचवीस लाख परिवारांमध्ये संपर्क करू, म्हणजे आतापर्यंत जो आकडा आलाय तो चाळीस लाखापर्यंतचा आलाय. आणि पूर्ण महाराष्ट्र आणि गोव्याचा जर विचार केला तर आम्ही आधी म्हटलं होतं की नव्वद ते पंच्याण्णव लाख परिवारांपर्यंत आम्ही पोहोचू, पण ते आता एक कोटी दहा लाख परिवारांपर्यंतचा आकडा आतापर्यंत आमच्याकडे आलेला आहे. असं सगळीकडे राममय वातावरण झालेलं आहे. आणि म्हणून असं म्हणता येईल की ऐसे है मेरे राम. आणि सर्वांनी या कामामध्ये सहभाग करावा, सर्वांनी राममय वातावरण बनवावं अशी मी सगळ्यांना विनंती करतो.